संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग एकविसावा. हरिनाम सार. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवी सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. भावार्थ, हरिनामाच्या उच्चाराला काळ वेळ लागत नाही. शिवाय ते उच्चारणारे व ऐकणारे दोघेही तरून जातात. रामकृष्ण हे नाम सर्व दोष नाहीसे करणारे आहे. अज्ञानी जीवांना तरून जायला हरिनाम हाच एक उपाय आहे. हरिनाम हे जिभेचे सार्थक आहे. ज्याच्या जिभेला हरिनामाची गोडी लागली त्याच्या भाग्याला कोणाची उपमा देणार? श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, हरिनामस्मरणाने पूर्वजांना वैकुंठ मार्ग सोपा झाला, त्याचेच आम्ही यथासांग आचरण केले. विवरण. इतर धर्मकर्मे कोणत्या ठिकाणी कोणत्या वेळी करावीत आणि कशी करावीत याविषयी शास्त्रात नियम सांगितले आहेत. पण नामस्मरणाला स्थळ काळाचे कोणतेही बंधन नाही. हरिनामा वाचून अन्य मंत्राचा जप करावायचा असल्यास स्नानादिकांनी शुद्ध होणे आवश्यक आहे, नाहीतर त्या मंत्रजपाचे परिणाम उलट होतात. उदाहरणार्थ गायत्री मंत्र अशुद्ध, अयोग्य वेळी व अयोग्य ठिकाणी जपल्यास जपणाऱ्याला वेड लागते. हरिनामाचे तसे नाही, ते कोठेही केव्हाही घेतले तरी चालते. धर्मकर्मे, ज्ञान, योग ही ईश्वर प्राप्तीची साधने कर्त्यालाच तारतात, पण हरिनामाचा मोठ्याने उच्चार केल्यास ते ऐकणाराही तरून जातो. पशु पक्षी किंवा वृक्ष पाषाणांना नामाचा उच्चार करता येत नाही, पण त्यांना ऐकता येतं. नामश्रवणाने त्यांच्या तमोगुणाचा नाश होऊन त्यांच्यात सत्वगुणाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे त्यांना परमार्थाकडे जाणे शक्य होते. मुखात नाम येण्यासाठी अनंत जन्मीचे पुण्य पदरी असावे लागते.
बहुत सुकृताची जोडी असेल तरच विठ्ठली आवडी उत्पन्न होते असे संत सांगतात. शिवाय मी नाम घेतो असा अहंकार उत्पन्न होता कामा नये. दृश्य असे दिसते की भक्तीला सुरुवात होते न होते तोच आपण भक्त आहोत याची इतरांनी दखल घ्यावी अशी अपेक्षा असते आणि त्यानुसार दिखावाही चालू होतो. अशा ठिकाणी भगवंत राहत नाही. स्वतःलाही विसरलेल्या गोपींना जेव्हा भगवंत आपल्या मनाप्रमाणे वागतात, आपण किती श्रेष्ठ भक्त आहोत असा गर्व झाला, त्या क्षणी भगवान अंतर्धान पावले. मग इतरांनी काय इतरांची काय कथा? ज्याच्या मुखातून अखंड नारायण हरी नारायण हरी असा जप चालू असतो त्याच्या अहिकाचा भार तर भगवंत घेतातच, पण त्याला चारही मुक्तींचा लाभ करून देतात. भक्तांनी आमच्याविषयी जे प्रेम धरले ते अधिक कसे वाढेल आणि त्यावर काळाची दृष्टी पडून ते कमी कसे न होईल हेच आम्हाला करावे लागते. भगवान भक्तांच्या प्रेमस्थितीचे ऋण अशा रीतीने फेडू पाहतात की ते भक्ताच्या ठिकाणी अहंकार उठू देत नाहीत आणि त्यांचा प्रेमभाव कमी होऊन देत नाहीत. नामधारकाला मुक्ती मिळवण्यासाठी कोठे दुसरीकडे परलोकी वगैरे जावे लागत नाही. चारी मुक्ती त्याच्या घरीच असतात. अखंड भगवन नामात रमलेले भक्त जिवंत असतात, पण प्रपंचातील कोणत्याही भावाने बद्ध नसतात, मुक्त असतात. म्हणून जीवमुक्तीचा ते येथे अनुभव घेतात आणि जाणीव नेणीवरहित समाधीप्रमाणे त्यांच्या अंतःकरणाची स्थिती असते, म्हणून ते विदेह मुक्तीचाही अनुभव घेतात.